नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव, अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती संगमनेर, आवक 8812 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1275 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2351 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव, या ठिकाणी आवक 4780 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1901 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पारनेर, या ठिकाणी जाते लाल, आवक 27,832 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 2100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी, या ठिकाणी आवक 10,474 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2200 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.